गायी वेताना नेमकी काळजी कशी घ्यायची? शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या महर्षी डेअरी फार्ममध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, गायी वेताना नेमकी काय काळजी घ्यायची याविषयी सविस्तर माहितीचा आजचा व्हिडिओ असणार आहे. आपल्या या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या गायीचे 9 महिने कंप्लीट होतात किंवा तिला वरले दिवस चालू आहे, अशा वेळेस आपण तिच्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या दिवशी आपली गाई वेणार आहे त्या दिवशी मित्रांनो बघा तिचे काही लक्षणं ते दाखवते. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले लक्षण म्हणजे ती गाईची जी कास आहे हिची साईज ही फुल होते आणि त्या गाईच्या सडामध्ये चीक उतरतो आणि चीक उतरल्यानंतर ते सडं आपल्याला बघितल्यानंतर कळतं का अतिशय टाईट कास झाली आहे, त्या गाईला चालतासुद्धा येत नाही व्यवस्थित. अशा वेळेस आपण समजून चालायचं का गाई आता डिलिव्हरीसाठी तयार होते. त्याच वेळेस मित्रांनो, ते गाईचे अजून एक लक्षण म्हणजे ती गाई शेपूट वर धरते, थोडं थोडंसं लघवी करते, थोडं थोडंसं ती शेण टाकते. तर अशा वेळेस आपण समजून चालायचं का पुढल्या 1 तास 2 तासामध्ये ती गाई डिलिव्हरी होणार आहे, ती वेणार आहे. तर अशा वेळेस आपण काय काळजी घ्यायची? तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण त्या गाईला बाजूला काढायचे, अशा जागी ठेवायचे जिथं इतर गाय नसणार आहे आणि तिला मातीवर बांधायचे किंवा आपण तिच्या खाली पाचट गबाळ काहीतरी असं मऊ बेडिंग तिला आपण दिलं पाहिजे, जेणेकरून तिला व्यवस्थित डिलिव्हरी करताना तिला बसता आलं पाहिजे, उठता आलं पाहिजे, असं आपण तिला सोय करून दिली पाहिजे. आता ज्यावेळेस मित्रांनो त्या गाईचा पानथळ फुटतं, ज्यावेळेस त्या गाईचा पाण्याचा फुगा फुटतो, अशा वेळेस आपण त्या गाईकडं लांबून लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आता बरेचसे शेतकरी घाई करतात, पाणथळ फुटलं डॉक्टरांना बोलवा किंवा ते स्वतःही प्रयत्न करतात, परंतु मित्रांनो गाईला या नॅचरली कळा आपण घेऊन द्यायच्या आहे. त्याचा फायदा मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. कारण मित्रांनो गाईला आपण नॅचरली कळा घेऊन द्यायची आहे. पाणथळ फुटल्यानंतर एक अर्ध्या ते 1 तासामध्ये गाईची डिलिव्हरी होते. जर पहिलं गाय जर असेल पहिल्या वेताची तर तिला एक 2-3 तास लागू शकते पाणथळ फुटल्यानंतर, परंतु इतर ज्या गायी आपल्या दुसऱ्या वेतातील तिसऱ्या वेतातील त्या गायींना 1 तास 1.5 तास लागू शकतो पाणथळ फुटल्यानंतर. तर मित्रांनो, ज्यावेळेस ती गाय खाली बसते किंवा उभी असते, ज्यावेळेस तिचं पाणथळ फुटतं आणि तिच्या जो मायांगाचा जो भाग आहे तो लूज होतो आणि तिच्यातून लिक्विड बाहेर येतं, त्यावेळेस मित्रांनो त्या वासराचे सर्वप्रथम आपल्याला खोरं दिसायला सुरुवात होते. आणि बरेच शेतकरी काय खोरं बाहेर आले की लगेच तिला मदत करायला जायचं आणि ते वासरू ओढायचं. पण मित्रांनो असे चूक झाली नाही पाहिजे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस ती गाय नॅचरली कळा घेते त्या कळाबरोबर नुसतं वासरू बाहेर टाकत नसते, तर त्याबरोबर मित्रांनो ज्या आपल्या वासरू ज्या जारामध्ये राहिले, जे जारमध्ये तो गाईचा सुटण्यास मदत होते. ज्यावेळेस गाई ही नॅचरली कळा घेते आणि कळाबरोबर वासरू बाहेर यायला सुरुवात होते हळूहळू, त्याच वेळेस मित्रांनो पाठीमागून तो जारसुद्धा येत असतो. त्यामुळे आपण लगेच तिला मदत करायला जायची नाही. हा मित्रांनो, ज्यावेळेस दोन खुरं आले, ज्यावेळेस तुम्हाला त्या वासराचं तोंड दिसतं, जीभ दिसते, अशा वेळेस सुद्धा तुम्ही जायचे नाही. हा फारच गाई लय आटापिटा करते, गाईना गाई थकली, बरेच वेळेस ती कळा घेते, वासरू बाहेर येत नाही, अशा वेळेसच आपण तिला मदत करायला जायचे. नाही तर शक्यतो मित्रांनो, जर तुम्ही 9व्या महिन्यामध्ये आणि 8व्या महिन्यामध्ये त्या गायीची जर व्यवस्थित काळजी घेतलेली असेल तर त्या गाईला नॅचरल डिलिव्हरीसाठी कुठलीही अडचण येत नाही. तर याबाबत मित्रांनो आपण 8व्या आणि 9व्या महिन्यात गाभण गायीची काळजी कशी घ्यायची याविषयी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याचे मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही तो जाऊन बघा. त्या पद्धतीने जर तुम्ही संगोपन केलं तर तुम्हाला गाई वेताना कुठलाही हातभार लावायची किंवा मदत करायची गरज नाही. आता मित्रांनो, आपली गाई नॅचरली डिलिव्हरी झाली. आता डिलिव्हरी झाल्यावर आपल्याला काम काय करायचं आहे, तर मित्रांनो डिलिव्हरी झाली, सर्वप्रथम आपल्याला ते वासरू त्या गाईच्या पुढं ठेवायचे, त्या गाईच्या पुढं वासरू ठेवायचे आणि तिला चाटण्यासाठी तिच्या पुढं वासरू ठेवायचे आपल्याला. आता चाटून झाल्यानंतर एक अर्धा तास ती गाय चाटते आणि चाटल्यानंतर मित्रांनो त्याची रक्ताभिसरण क्रिया व्यवस्थित होऊन ते वासरू कोरडं होण्यास सुद्धा मदत होते. आणि आपण सुद्धा आपल्याकडे असलेल्या स्वच्छ कापडाने त्या वासराच्या तोंडातील जो बळस बिळस काही जर अस्वच्छ भाग असेल तर तो आपण स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर मित्रांनो आपण वासरं स्वच्छ झालं त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला काम काय करायचं आहे, तर गाईचा चीक काढायचा आहे. तर मित्रांनो गाईचा आपण एक तासाभराच्या आतमध्ये गाईचा एक 2-2.5 लिटर चीक काढायचा आहे आणि त्या वासराला आपल्याला बॉटलच्या साहाय्याने तो गरम गरमच चीक पाजायचा. तर गरम चीक पाजल्यामुळे मित्रांनो काय होतं, ज्यावेळेस ते वासरू गाईच्या पोटामध्ये असतं त्यावेळेस गाईच्या पोटातली जी अन्नद्रव्याची जी विष्ठा असते, तुम्हाला सुद्धा तो अनुभव असेल, जी काळी विष्ठा सुरुवातीला वासरू झाल्यानंतर एक 2-3 दिवसात येते. तर जे वासरू गरम जर चीक पेलं तर ती विष्ठा बाहेर टाकण्याकरता मदत होते, म्हणजे त्या वासराचं पोट साफ होण्यासाठी त्या चिकाच्या दुधाची आपल्याला मदत होते. त्यामुळे आपल्याला सुरुवातीच्या 1 तासामध्ये आणि गाईचं पिळल्या पिळल्या आपल्याला तो चीक पाजायचा. आता पिळताना काळजी काय घ्यायची मित्रांनो, आपण आपल्या घरातील कोमट पाणी करून घ्यायचे, 1 ते 2 लिटर पाणी, आणि त्या कोमट पाण्यानं आपल्या सर्वप्रथम त्या गाईचे सडं स्वच्छ त्या कोमट पाण्यानं धुवून काढायचे.
आणि धुवून काढल्यानंतर एक चांगल्या भांड्यामध्ये आपल्याला एक 2 ते 2.5 लिटर दूध हे तिथं चीक पिळून घ्यायचं आहे. आणि पिळल्यानंतर सुद्धा मित्रांनो त्याच कोमट पाण्यानं आपल्याला त्या गाईचे सडं पुन्हा धुवून काढायचे. कारण जर आपल्या हातानं पिळताना जर त्या गाईच्या सडाला चीक लागला तो चीक त्या सडावर उभरू शकतो आणि ते चीक जर उभारला तर त्या गाईच्या सडावर जखमा होते आणि पुढील दिवसामध्ये आपल्याला त्या गाईची मिल्किंग करायची असते, त्यावेळेस आपल्याला ते अडचण निर्माण होते. त्यामुळे आपण तिचे स्वच्छ कोमट पाण्यानं त्या गाईचे सडं स्वच्छ धुवून घ्यायचे मित्रांनो. आता त्यानंतर गाईचे सडं धुतले आपण, आता 2 ते 2.5 लिटर दूध तिथं बॉटलमध्ये भरलंय तर लगेच आपल्याला त्या जी कालवड असेल किंवा गोरं असेल त्या दोन्हीपैकी एक आपल्याला त्या कालवडीच्या किंवा जे जे झालं अपत्य त्याच्या तोंडात आपल्याला मित्रांनो ते तर काय लगेच आता त्याला प्यायची सवय नाही, परंतु आपण त्याच्या तोंडामध्ये जर एक बोट आपलं दिलं तर ते बोट चोखतं गाईचं सड म्हणून आणि हळूचपणे आपण ते बोट त्याच्या तोंडात द्यायचे, त्याचे सक्शन करण्याची क्रिया सुरू झाल्या नंतर आपण आपलं बोट हळूच काढायचे आणि बॉटलचं जे नेपाल आहे ते नेपाल त्या वासराच्या तोंडात द्यायचे, म्हणजे त्याला ते गाईचं सडच वाटतं आणि ते व्यवस्थित दूध पितं. आपल्याला 2 ते 2.5 लिटर चीक जी समोरचं कालवड असेल गोरं असेल ते पिल तेवढं आपल्याला त्याला पाजायचे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला त्या गाईला आता वासराचं व्यवस्थित पाजलं आपण, त्याची मिल्किंग केली. त्यानंतर मित्रांनो आपण तिला एक्झाबार किंवा इनोलॉन असे जे मार्केटमध्ये जार पडण्याकरता मदत करणारे, ऐकून घ्या, या औषधांना जार पडतोच असं नाही, परंतु जार पडण्याकरता किंवा तिच्या गर्भपिशवीमध्ये असलेली जी घाण आहे ती घाण बाहेर टाकण्याकरता मदत करणारे हे लिक्विड आहे. तर ते लिक्विड आपल्याला अर्धा लिटरचे बॉटल येते, त्यापैकी निम्मं आपल्याला त्या गाईला लगेच पाजायचे. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला जे मार्केटमध्ये कॅलप जेल मिळतं इन्स्टंट एनर्जी करता, तर कॅलप जेल हे 300 ml मध्ये येतं. तर ते 300 mlचं एक बॉटल आपल्याला त्या गाईला जळल्यानंतर एक द्यायची. आणि मित्रांनो एक बॉटल आपल्याला कधी द्यायची सुरुवातीला, ज्यावेळेस त्या गाईचं पानथळ फुटायचं आपल्याला म्हणजे लक्षण वाटायला सुरुवात होते ना, त्याच वेळेस आपल्याला एक बॉटल तेव्हा द्यायची. आणि एक बॉटल आपल्याला आता पिळून झाल्यानंतर तिला एक बॉटल ते कॅल्शियम जेलची द्यायची. त्याच्यामुळं गायला इन्स्टंट एनर्जी येते, गाय किटोसिसमध्ये जात नाही, गाय बसत नाही आणि गाईच्या शरीरामध्ये एक एनर्जी तयार होते. त्याच वेळेस मित्रांनो आता आपण कॅल्शियम जेल पाजलं, एक्झापार जे जार पाडण्याकरता जे औषधं पाजले, त्यानंतर मित्रांनो आपल्याला त्या गाईला पशुखाद्य द्यायचे. पशुखाद्य ठेवायचे एक 3 ते 4 किलो आपण तिच्यापुढं पशुखाद्य ठेवू शकतो. ती जेवढं खाईल तेवढं तिला खाऊन द्यायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याकडं जर चारा, मुरघास किंवा कोणताही चारा असेल तर तो चारा तिला द्यायचा आहे. कारण आता आपली पुढली प्रोसेस अशी आहे का त्या गाईचा जारवार हा व्यवस्थित पडला पाहिजे. तर जारवार व्यवस्थित पडण्याकरता त्या गाईच्या पोटात भर झाली पाहिजे, म्हणजे चारा गेला पाहिजे. त्यामुळं मित्रांनो पशुखाद्य आणि आपला हिरवा चारा किंवा तुमच्याकडे मुरघास असेल तो तिला पोटभर एकदा तिची वैरण करून घ्यायची आपल्याला आणि त्यानंतर ती निवांत शांत बसल्यानंतर तिचा तो जार बाहेर येणार आहे. तर त्यामुळं आपल्याला अगोदर ते करून घ्यायचे. तर मित्रांनो आता आपण तिला पोटभर खायला दिलं, तिला खाद्य दिलं, चारा दिला आणि मित्रांनो तिला आपण 1-2 बादल्या तिला एक कोमट पाणी, जास्त नाही, नॉर्मल टेम्परेचरचं जे पाणी असतं ते पाणी आपल्याला तिला द्यायचं आहे. त्या पाण्यामुळं सुद्धा जार पडण्याकरता आपल्याला मदत होऊ शकते. तर ते पाणी आपल्याला तिला पाजायचं आहे, ती पिल तेवढी. आणि त्यानंतर त्या गाईला मित्रांनो आपण शांत बसून द्यायचं आहे. तर तुम्ही हे सगळं व्यवस्थित करेल असेल आणि 9व्या आणि 8व्या महिन्यात तिची व्यवस्थित काळजी घ्यायला असेल तर मित्रांनो पुढील 4 ते 5 तासामध्ये त्या गाईचा जार पडतो आणि अशा वेळेस जार पडायला कुठली अडचण येत नाही. गाई शांत बसून तिचा जार पडला. जार पडल्यानंतर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे मित्रांनो. तर काय काळजी घ्यायची आता, तर जार पडल्यानंतर तिचा जो पाठीमागचा मायांगाचा भाग असतो आणि कासेवर तिचं रक्त पडतं, ती घाण चिटकती आणि त्या घाणीवर आपल्या गोठ्यातील माशा बसून तिला आसडी मारण्याची शक्यता आहे. अशा वेळेस मित्रांनो आपण काय करायचं, एक 20 लिटर गरम पाणी घ्यायचं आहे कोमट. तर त्या कोमट पाण्यानं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, या कोमट पाण्यानं हा तिचा जो मागचा हा जो हाडांचा भाग आहे या भागावरती आपल्याला गरम पाण्याने आपला ब्रशच्या साहाय्याने स्वच्छ तिला धुवून काढायचे आणि धुवून काढायचे. ते मायांगाचा सुद्धा तिला वेदना होत असेल तर गरम पाण्यामुळे त्याच्या वेदना शमवण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होऊ शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण तिची शेवट ह्या स्टेपची काळजी घ्यायची. तिला कोमट पाण्यानं स्वच्छ धुवून काढायची. तिच्या कासावर किंवा तिच्या मागील पायांवर जर घाण असेल किंवा तिच्या बोन्सवर आपल्याला तिच्या हाडांवर आपल्याला ते कोमट पाणी ओतल्यामुळं तिचे थोडी वेदना कमी व्हायला आपल्याला मदत होणार आहे. आणि याबरोबर मित्रांनो आता आपलं गाईचं वेल्यानंतर काय काळजी करायचं हा भाग आपला आता संपला आहे. आता याचा फायदा मित्रांनो आपल्याला हे आपण सगळे प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस आपल्याला त्या गाईची मिल्किंग करायची त्यावेळेस आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही आणि मित्रांनो गाई किटोसिसमध्ये सुद्धा जात नाही. आपण जर तिला कॅल्शियमच्या जर बॉटल पाजल्या, 2 ते 3 जर बॉटल पाजल्या आपण, तर तिला किटोसिसमध्ये जायचा कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपल्या गायी वेताना जर काळजी घेतली तर त्या गाईचं होणाऱ्या वेतामध्ये आपल्याला दूध जास्तीत जास्त तिच्याकडून मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही गाय वेताना माहिती कशी वाटली? तुम्हाला ही माहिती जर आवडली तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती, या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा.